नवेगाव बांधातील चैन क्रमांक अकरा वरील गेटच्या दुरुस्तीची मागणी पालकमंत्र्यांकडे निवेदन. अर्जुनी मोरगाव प्रतिनिधी. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव बांध जलाशयातील चैन क्रमांक अकरा वरील तसेच देऊळगाव व गोंडुंबरी वितरिकेकडे जाणाऱ्या गेटांच्या तात्काळ दुरुस्तीची मागणी आज जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय इंद्रनील नाईक यांच्याकडे करण्यात आली. अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे पाहणी करण्यासाठी गोंदिया दौऱ्यावर असताना अर्जुनी मोरगाव तालुक्यातील शिष्टमंडळाने माननीय आमदार राजकुमार बडोले यांच्या कार्यालयात भेट देऊन पालकमंत्री यांना निवेदन सादर केले. या निवेदनात जलाशयातील गेट गेल्या पन्नास वर्षांपासून नादुरुस्त अवस्थेत असल्याने सतत पाण्याचा विसर्ग होत असून पाणी साठा नियंत्रित ठेवणे कठीण झाले असल्याचे नमूद केले आहे. यामुळे शेतकऱ्यांचे पाणीपुरवठा नियोजन बिघडून शेतीचे नुकसान होत आहे. सदर निवेदन किशोर तरुणे, नवेगाव बांध यांनी सादर केले. या प्रसंगी अर्जुनी मोरगाव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष लोकपालजी गहाणे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष यशवंत गणवीर, योगेश नाकाडे, दाणेश साखरे, किशोर ब्राह्मणकर, तालुका महिला अध्यक्षा शिशुकला हलमारे, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, सदस्य पुष्पलता दुर्गकर आदी मान्यवर उपस्थित होते. शिष्टमंडळाने जलसंपदा विभागाला गेटांच्या दुरुस्तीचे तात्काळ आदेश देण्याची मागणी केली असून हे काम तातडीने हाती घेतल्यास स्थानिक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली.